गाड्या फोडल्या जात आहेत, त्या ठिकाणी दगड फेकली जात आहेत. काँग्रेस आणि पोलीस, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये हा तीव्र संघर्ष आपण पाहतोय.
जर तुमची हिंमत असेल तर येऊन दाखवा, आम्ही पण दाखवतो काँग्रेस.
अरे जब जब बीजेपी करती है, पुलिस को आगे करती है. अरे माफी मांगा, माफी मांगा.
आम्हाला 5 मिनिटं ही पोलीस आंदोलन करू देत नाही, परंतु मागच्या एक तासापासून जास्त झाला असेल, वेळ झाला असेल, पोलीस हतबल आहेत. पोलिसांचा इथं काही चालत नाही. शासनातर्फे वरतून मुंबईतल्यांना आदेश आलेले आहेत, तुम्ही यांना आंदोलन करू द्यावं. आज काँग्रेस भवनापर्यंत हे लोक पोहोचलेली आहेत, तर क्रियेला प्रतिक्रिया उत्तर 100% मिळणार.
भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होत जे आहेत ते काँग्रेस भवनाच्या गेट समोर जे आहे ते आंदोलन करतायत आणि इकडून देखील काँग्रेस भवनाच्या आतमधून काँग्रेसचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय.
विरोधातले गेलं काँग्रेस आहे. जर तुमची हिंमत असेल तर येऊन दाखवा, आम्ही पण दाखवतो काँग्रेस.
अरे जब जब बीजेपी करती है, पुलिस को आगे करती है. अरे माफी मांगा, माफी मांगा.
मागच्या कार्यकर्ते दबावाखाली पोलिस काम करतायत.
या ठिकाणी आपण पाहतोय की भाजप आणि काँग्रेस जे आहे ते आक्रमक झालेले आहेत. आतमध्ये जर पाहिलं तर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे, तर बाहेर भाजपकडून देखील निदर्शनं केले जात आहेत. हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ खरं तर भाजप या ठिकाणी आक्रमक झालेली आहे. भाजपने तीव्र स्वरूपात आक्रमक पद्धतीने या ठिकाणी आंदोलन जे आहे ते छेडलेलं आहे. काँग्रेस भवनाच्या बाहेर भाजप जे आहे ते या ठिकाणी आंदोलन करताय. याशिवाय काँग्रेस भवनातील आतील दृश्य आपण पाहतोय की या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते देखील आतमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत.
ही दृश्य आपण पाहतोय की भाजप कशा पद्धतीने बाहेर आंदोलन करताय, तर आतमध्ये काँग्रेसचं देखील आंदोलन या ठिकाणी आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की पोलिसांकडून जे आहे ते त्यांना अडवणूक जी आहे ती या ठिकाणी केलं जाते.
तुम्ही स्टिक आमच्यावर करू साहेब, तुम्ही गाडी तुम्ही स्टिक ओढताय. पोलीस प्रोटेक्शन मध्ये भारतीय जनता पक्षातर्फे आंदोलन करण्यात येते. आम्हाला 5 मिनिटंही पोलीस आंदोलन करू देत नाही, परंतु मागच्या एक तासापासून जास्त झाला असेल, वेळ झाला असेल. पोलीस हतबल आहेत, पोलिसांचं इथं काही चालत नाही. शासनातर्फे वरतून मुंबईतल्यांना आदेश आलेले आहेत की तुम्ही यांना आंदोलन करू द्यावं. आज काँग्रेस भवनापर्यंत हे लोक पोहोचलेली आहेत, तर क्रियेला प्रतिक्रिया उत्तर 100% मिळणार.
या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस दोघांकडूनही जोरदार घोषणाबाज्या केल्या जात आहेत आणि या ठिकाणी आक्रमक पद्धतीने असा हा पवित्रा जो आहे तो दोन्हीही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपल्याला घेतल्याचं पाहायला मिळत आहे. बाहेर भाजप असेल आणि आतमध्ये काँग्रेस असेल, अशा पद्धतीने हा आंदोलन जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. आणि पुण्यामध्ये भाजप आणि काँग्रेस जे आहेत ते आमने सामने येत आहेत. काँग्रेसच्या गेट बाहेर, काँग्रेस भवनाच्या गेट बाहेर हे निदर्शनं सगळी सुरू असल्याचं आपण पाहतोय. हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जे आहे ते भारतीय जनता पक्ष या ठिकाणी आंदोलन करत आहे, निषेध नोंदवत आहे. शिवाय काँग्रेसची जर भूमिका आपण पाहिली तर या ठिकाणी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना होऊ शकत नाही, अशा पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट करत भाजपने जे आहे ते एप्स्टीन फाईलच्या संदर्भात उत्तर द्यावं अशा पद्धतीने यांचा देखील या ठिकाणी आपल्याला बाहेरून आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे आणि पोलिसांकडून जे आहे ते त्यांना अडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. आपण पाहतोय की या काँग्रेसच्या गेट समोर हे आंदोलन आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेस भवनामध्ये आतमध्ये काँग्रेसकडून तर बाहेर भाजपकडून आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे.
काँग्रेस आणि भाजप मधला संघर्ष जो आहे तो या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. ही सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी बाहेर आंदोलन आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपकडून भगवे झेंडे जे आहेत ते बाहेर फडकवण्यात आलेले आहेत आणि पोलिसांकडून दोन्ही गटांना जे आहेत ते गाड्या फोडल्या जात आहेत, या ठिकाणी दगड फेकली जात आहेत. या ठिकाणी या आंदोलनाला हिंसक वळण लागताना आपण पाहतोय की आत्ताच या ठिकाणी काँग्रेस भवनाच्या आतमधील गाडी जी आहे ते फोडण्यात आलेली आहे. या आंदोलनाला कुठेतरी हिंसक वळण लागतंय. या ठिकाणी गाड्यांच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या आहे. कुठेतरी या आंदोलनाला हिंसक वळण लागते की काय असा प्रश्न जो आहे या ठिकाणी उपस्थित होतोय. पोलिसांकडून या सगळ्या
पोलिसांनी संगनमत करून त्यांना इथपर्यंत येऊन दिलं.
ही दगडफेक सुरू केलेली ही लॉ अँड ऑर्डर आहे का? गृह खाता आज या भारतीय जनता पक्षाकडे आणि यांचे कार्यकर्ते पोलिसांच्या समोर.
या ठिकाणी ज्या कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये दगड लागलेला आहे तो कार्यकर्ता पुढे येत आहे. या आंदोलनाला या ठिकाणी हिंसक वळण लागलेलं आहे. या ठिकाणी एकमेकांना जे आहे ते या ठिकाणी दगड फेकलं जात आहे. ही सगळी दृश्य आपण सगळी लाईव्ह पाहतोय की या आंदोलनाला कुठेतरी हिंसक वळण लागलेलं आहे. पुण्यामध्ये भाजप आणि काँग्रेस हे आमने सामने आलेले आहेत. काँग्रेस भवनाबाहेर अशा पद्धतीचा हा आक्रमक आंदोलन दोन्ही पक्षाकडून या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी अजूनही हे आंदोलन जे आहे ते थांबण्याचं नाव घेत नाहीये.
इथं काँग्रेस आणि पोलीस, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये हा तीव्र संघर्ष आपण पाहतोय. काँग्रेसचे शहराध्यक्ष हे मध्यस्थी करतायत, मात्र या ठिकाणी हे आंदोलन अतिशय तीव्र होताना आपण पाहतोय.
आम्ही आमच्या घरात थांबलेलो असून हे पोलीस आज आम्हाला धक्काबुक्की करतात साहेब.
काय झालं?
आमच्या सहकार्याला इथे दगड लागलेला असताना हे पोलीस काही ऍक्शन घेत नाहीये कुठं.
मॅडमला सुद्धा त्यांनी तिकडनं फेकल्यानंतर मॅडमला सुद्धा लागलंय.
आणि
पत्रकारांना सुरक्षित नाहीये.
त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतंय, मी तुम्हाला दाखवतो. आज त्यांच्या डोळ्यात अश्रू
मॅडम तुम्हाला सुद्धा लागलं, मी बघितलं. तिकडनं बाटली फेकल्यानंतर तुम्हाला सुद्धा लागलं. ते पत्रकार सुद्धा सुरक्षित नाहीये. मॅडमला लागलं, त्यांना विचारा, ते समोर होते आमचे.
बांगड्या भरणं गरजेचं आहे. या बीजेपीच्या आणि आरएसएसच्या लोकांनी बांगड्या भरल्या पाहिजे, बांगड्या.
तुमच्यासोबत काय झालं? पोलीस तुम्हाला देखील
अहो, त्यांनी तिकडनं दगडफेक केली. आमच्या सहकार्याला डोक्याला रक्त आलेलं आहे. या पत्रकार ज्या महिला आहेत त्यांना जोरात बॉटल लागली, त्याच्या डोळ्यात आज तुम्ही अशी बघू शकता. अहो, यांची आधीपासून तीच सवय. हे पोलीस प्रशासन सगळे.
या ठिकाणी महिलांवरती देखील लागलेला आहे.
आंदोलन करायचं असेल तर आंदोलन करा, पण सीआर बाहेर यायचं नाही. आम्ही पण जिजाऊच्या
बीजेपीचे लोक दगड फेकतात.
आमचे एक जखमी झालेत बघा.
आम्ही लोकशाहीप्रमाणे
दगडफेक केली, दगडफेक. त्यांनी टेम्पो भरून दगडी आणल्यात, टेम्पो भरून दगडी आणल्यात त्यांनी.
आमचे कार्यकर्त्याला आता मारलं त्यांनी.
काय पडलेलं नाही. हे बीजेपी सरकार हे महिलांवर अत्याचार
टेम्पो भरून दगडी घेऊन आलेत ते.
दाखवलेलं आहे, महिलांवर अत्याचार.
हे आंदोलन पद्धत आहे का?
आणि महिलांच्या अंगावर धाव धाव आलेले आहेत. हेच
आंदोलन या शब्दाचा अर्थ कळतो का त्यांना?
आहेत का पार्टीचे हे?
आंदोलन
जखमी झालेत.
छोट्यातला छोटा आंदोलन जरी असेल तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त असतो आणि पोलिसांच्या मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या आंदोलकांना ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी मागवावे लागतात. मात्र अजूनही जवळपास 1.5 तास झाला हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे, मात्र पोलिसांचा कुठलाही फौजफाटा जो आहे तो इकडे कुठल्याही आंदोलकांना ताब्यात घेण्यासाठी येत नाहीये.
हो.
अक्षय भाऊ, असं सर्वसाधारण आंदोलन असलं तरी पोलीस बंदोबस्त असतं आणि पोलीस लगेच आंदोलकांना ताब्यात घेतात, मात्र अजूनही आंदोलन सुरूच आपल्याला पाहायला मिळतं.
तुम्ही बखरने आजपर्यंत आमचे बरेच आंदोलन कव्हर केले असतील, परंतु आम्हाला 5 मिनिटात पोलीस ताब्यात घेतात. आज एक तासापासून आम्ही पोलिसांना विनंती करत होतो की साहेब तुम्ही आंदोलन संपवा, तुम्ही यांना परवानगी देऊ नका, परंतु पोलीस प्रशासन यांच्या कंट्रोलमध्ये होतं, त्यांच्या दबावाखाली होतं. यांनी काँग्रेस भवनापर्यंत या लोकांना येऊ दिलं. शेवटी जे इंदिरा होता पुणे शहरात सगळे झालेलं नव्हतं. ही जी संस्कृती होती पुण्याची यांनी बिघडवली, दगड मारले. आज कोणाच्या विरोधात याची चूक कोणाची आहे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांना अटक केली पाहिजे, 100% ही आमची मागणी आहे. एवढं व्यक्त झालेलं आहे. हा आमचा कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी, गुंडांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यावर दगडफेक केली, काँग्रेसचे कार्यकर्ते जखमी झाले. एवढंच नव्हे तर काँग्रेस भवनच्या आवारामध्ये लोकमत, वाहिनी आणि इतर वर्तमानपत्राचे जे रिपोर्टर होते त्यांच्यावर सुद्धा दगडफेक केलेली आहे.
पुण्याच्या महापौरांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयावर हल्ला झालाय. पुण्याच्या एका महापौरांच्या उपस्थितीमध्ये काय पुण्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडण्यात आलेली आहे, हे निषेधार्ह आहे.
आम्ही या आमच्या गाड्या ज्या होत्या त्या गाड्यांच्या काचा भाजपच्या पोलिसांच्या संरक्षणामध्ये हा कसा झालेला आहे.
पुण्याच्या महापौर नागपुरेताईंचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो, कारण की पुण्याचा महापौर किंवा राज्यातला कुठलाही महापौर कुठल्याही राजकीय आंदोलनामध्ये कधी सहभागी झाला नव्हता, पण काँग्रेस पक्षाच्या कार्यालयावर हल्ला करण्यासाठी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडण्याकरता पुण्याच्या महापौर आल्या, हे पुणेकरांचे दुर्दैव आहे.
या 50 वर्षामध्ये असे अनेक आंदोलनं केली. कोण झालेले जखमी?
या ठिकाणी आमचा एक पुरुष कार्यकर्ता या ठिकाणी त्याचं डोकं फोडण्यात आलं, एक आमचे महिला कार्यकर्ते तिचं डोकं फोडण्यात आलं, गाड्यांच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत आणि ते सुद्धा पुण्याच्या महापौरांच्या उपस्थितीमध्ये फोडण्यात आलेले आहे. हे पुणेकरांचं दुर्दैव असं आम्हाला वाटतं.
कायदेशीर तुम्ही लढाई द्याल.
आम्ही निश्चित कायदेशीर लढाई करू. आम्ही कोर्टात जाऊ की पुणे शहर पोलिसांनी या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांना संरक्षण दिलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी पुणे पोलिसांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाची नासधूस केली, त्याचबरोबर गाड्या फोडल्या आणि आमच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडली. तर पुण्याच्या महापौरांवर सुद्धा हा गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी राहील.
महिला सुद्धा जखमी झाली आहे काय?
या ठिकाणी हेच दुर्दैव आहे की पुण्याच्या महापौर आज महिला असताना आमच्या महिला कार्यकर्त्यांवर दगडफेक करण्यात आली आणि महापौर या ठिकाणी गंमत बघत होत्या, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे.
हे सुरुवात कशी झाली?
ही सुरुवात या ठिकाणी मागचे 2 तास पुणे पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना अटकाव केला नाही, त्याच्यामुळे त्यांची डेअरिंग वाढली आणि त्या ठिकाणी डायरेक्टली या ठिकाणी दगडफेक करायला सुरुवात केली आणि पोलिसांनी त्यांना मज्जाव केला नाही, हे या ठिकाणी दुर्दैव आहे.
पण भाजप कार्यकर्ते म्हणतात की पहिला दगड काँग्रेस भवन.
बिलकुल नाही. अशा प्रकारे आम्ही आमच्या कॅम्पसमध्ये येतो, तुम्ही तुमचे कॅमेरे आहेत, त्याचबरोबर पुणे पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी घेराव घातला होता.
कॅमेरा तुमच्याकडे आहे.
अशा उपस्थितीत आमचा कुठलाही कार्यकर्ता दगड घेऊन उभा नव्हता, दगड बाहेरून घेऊन आले ते आणि त्या दगडफेकीमध्ये या ठिकाणी आमच्या कार्यकर्ता जखमी झालेला आहे, आमचे कार्यकर्ते जखमी झालेले आहे आणि त्याला या ठिकाणी भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे आणि महापौर मंजुषा नागपुरे ह्या जबाबदारीत असा आमचा थेट आरोप आहे.
भाजप आणि काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते आपसामध्ये भेटलेले पाहायला मिळाले. या ठिकाणी अशा पद्धतीने हे तीव्र आंदोलन भाजप आणि काँग्रेसमध्ये काँग्रेस भवनाच्या दरम्यान सुरू होतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.